सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिणाम सप्ताह, मौजे बाहेगव्हाण, तालुका वडवणी, जिल्हा बीड. दिनांक 31 डिसेंबर 2020 ते 6 जानेवारी 2021. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
माणसं चांगल्या लोकांना त्रास देतात, त्रास देतात. काय झालं बघा, एकदा पुण्याचं कीर्तन संपल्यानंतर मी आमच्या शेवगावला एसटीनं प्रवास करून आमच्या घरी येत होतो. त्यावेळेला माझ्याकडे माझी स्वतंत्र गाडी नव्हती. त्यावेळेला मी एसटीनं प्रवास करत होतो. त्यावेळेला माझ्याकडे एसटी होती. काहींना विनोद कळालाच नाही, कारण विनोद कळायला सुद्धा 4G चालू लागतो. आमचे महाराज मंडळी रोज सांगत असतात कीर्तनात, काही काही विनोद लोकांना लवकर कळत नाहीत. नवरा बायको रस्त्यानं निघाली. नवरा बायको रस्त्यानं जात असताना बायको नवऱ्याला म्हटली, अहो मला खूप तहान लागली, एखादी बिसलरी घ्या ना. बायको काय म्हणाली, मला खूप तहान लागली, एखादी बिसलरी घ्या ना. नवरा म्हटला, हे बघ थोडंसं पुढं चाल, पुढे गेल्यानंतर पुढे फार मोठं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये मी तुला बासुंदी चारतो. हॉटेलमध्ये बासुंदी चारतो म्हटल्यानंतर बायको म्हणाली, बापरे बाप, बासुंदी म्हटल्या म्हटल्या माझ्या तोंडाला पाणी आलं. मग नवरा म्हटला, पितेच. आता हाही विनोद बऱ्याच जणांना कळाला नसेल, मंडपाची वरून गेला असेल. काही काही विनोद लोकांना लवकर कळत नाहीत. एक मित्र रस्त्यानं निघाला. रस्त्यानं जात असताना त्याला समोरून येताना एक मित्र भेटला. समोरून येताना मित्र भेटल्यानंतर हा मित्र त्या मित्राला म्हटला, हे बघ माझ्या पिशवीमध्ये काय आहे हे जर तू मला सांगितलं तर पिशवीतले सगळे अंडे मी तुला देईल. तो काय म्हणाला, माझ्या पिशवीमध्ये काय आहे हे जर तू मला सांगितलं तर पिशवीतले सगळे अंडे मी तुला देईल. किती आहेत हे जर सांगितलं तर आठीच्या आठी देईल, आणि कशाचे ते जर सांगितलं तर कोंबडी. आता हाही विनोद बऱ्याच जणाला कळाला नसेल. आता काय हाणून घेऊ का तुमच्यापुढं? विनोद कळत नाही. मी पुण्याचं कीर्तन संपून शेवगावला एसटीला प्रवास करत येत असताना मला पापा देती अनुमोदन या पदासाठी बोलायचं. एसटीनं प्रवास करून येत असताना माझ्याबरोबर आणखी दोघं जण होते. एसटी गावाकडे येणारी शेवटची असल्यामुळे त्या एसटीमध्ये गर्दी खूप होती. म्हणून माझ्याबरोबरचा एक भजन्या ड्रायव्हरच्या सीटकडून चढला. त्याने आम्हाला बसण्याकरता दोघा जणांचं सीट धरलं. दोघा जणांचं सीट धरल्यानंतर आम्ही त्या सीटापर्यंत पोहोचलो. सीटापर्यंत पोहोचल्यानंतर आम्ही मोजून पाहिलं तर आम्ही दोन जण नव्हतो, आम्ही तिघं जण होतो. ड्रायव्हरसह नाही, आमच्यासोबत भजनी मंडळ तिघं जण होते. मग त्या दोघा जणांच्या सीटवर आम्ही तिघा जणांनी कशी तरी ॲडजस्टमेंट केली, कारण ॲडजस्टमेंट is best policy असं म्हणतात. मग त्या दोघा जणांच्या सीटवर आम्ही तिघा जणांनी ॲडजस्टमेंट केल्यानंतर त्या दोघांच्या सीटवर आमच्या तिघांची फिटिंग इतकी मस्त झाली की एक हल्ला की तिघे हलायचे. आमची एसटी पुण्यावरून निघाली. पुण्यावरून एसटी निघाल्यानंतर एसटी शिरूरमध्ये आली. शिरूरमध्ये आल्यानंतर आमच्या एसटीमध्ये एक सरकार मान्य झालेला व्यक्ती चढला. हे सरकार मान्य कळतंय ना तुम्हाला? तुमच्याकडे नसेल हा माल.
त्या एसटीमध्ये तो सरकार मान्य झालेला व्यक्ती आमच्या चढल्यानंतर तो दारू पिणारा व्यक्ती आमच्या शिटाच्या असा समोर उभा राहिला. आता शिटाच्या समोर उभा राहिल्यानंतर दारू पिणाऱ्याची अशी सवय असते की दादा आपण पेताडाला बोलायची गरज नसते. आपण एखाद्या पेताडाकडे सहज जरी पाहिलं, पेताडाकडे सहज रस्त्याने चालता चालता जरी पाहिलं तर ते पेताड लगेच बोलायला सुरुवात करत असतं. मी त्या एसटीतल्या पेताडाकडे सहज पाहिलं, त्याच्याकडे सहज पाहिल्या पाहिल्या त्याने मला जे हरी घातला. जे हरी महाराज. आता मी म्हटलं यानं दारू पिऊन काय ना जे हरी घातलाय. मी म्हटलं जे हरी. तर म्हटलं कीर्तनाला गेले होते का? मी म्हटलं नाही, मी तमाशाला गेलो होतो. तो म्हटला कीर्तन झालं कीच निघाला बुवा. मी म्हटलं हो. तो म्हटला भजनी मंडळ तुमच्या बरोबरच दिसतंय. मी म्हटलं हो. तो म्हटलं मग महाराज मला थोडीशी जागा द्या ना. अरे मी म्हटलं त्या दोघा जणांच्या शीटवर तिघांनी ॲडजस्टमेंट केली. मी म्हटलं बाबा जागा नाही. तो म्हटला नाही नाही पण थोडंसं टिकू द्या ना. अरे मी म्हटलं बाबा जागा नाही. आता जागा नाही म्हटल्यानंतर त्याला राग आला, तर ते पेलेलंच होतं. राग आल्यानंतर मला म्हणू लागला कंबर बांधून कीर्तन करता, नुसता लोकांना सांगता का जगाच्या कल्याण संतजी बुद्धी, मला थोडीशी जागा देत नाही, कशाची महाराज तुम्ही. अरे बाप रे बाप. असं म्हटल्यानंतर महाराज मला राग आला. मी उठलो आणि त्याची गच्ची धरली. तशी माझ्यात ताकद नव्हती, पण दोघा जणांचं प्रोटेक्शन होतं मला पाठीमागं. मी त्याची गच्ची धरल्यानंतर ते खाली बसलं. खाली बसल्यानंतर मलाही जरा बरं वाटलं आणि बरं वाटल्यानंतर मी माझ्या एसटीतल्या लोकांकडे जरा कुतूहल नजरेने पाहिलं. दादा मला एसटीतल्या लोकांकडून अशी अपेक्षा होती की एसटीतल्या लोकांनी त्या पेताडाला म्हणायला पाहिजे होतं, अरे बाबा त्या महाराजांनी पुण्यामध्ये जागा धरली, तू त्या महाराजांना कशासाठी त्रास देतोस, 1.5 रुपयाची पिऊन आलास, तू त्या महाराजांना कशासाठी त्रास देतोस, असं एसटीतल्या लोकांनी त्या पेताडाला म्हणायला पाहिजे होतं, अशी माझी अपेक्षा होती. म्हणून मी माझ्या एसटीतल्या लोकांकडे जरा कुतूहल नजरेने पाहिलं. परंतु एसटीतल्या लोकांकडे पाहिल्यानंतर ते एसटीतले लोक त्या पेताडाला तर काहीच नाही म्हटले, पण मलाच म्हटले, महाराज ते एक पेलेलं आहे, त्याला एक अक्कल नाही, तुम्हाला नाही का? पापा देती अनुमोदन करीती हेळण संतांचे. दादा या कलियुगामध्ये माणसं चांगल्या लोकांनाच त्रास देणार आहेत, हे कलियुगाचं भविष्य.
तुका म्हणे संता निंदितील खळ, तुका म्हणे संता निंदितील खळ, घेती काळ तोंड करोनिया, घेती काळ तोंड करोनी करोनिया, निंदितील खळ, घेती काळ तोंड करोनिया.
घेती काळ तोंड करोनिया.
या मृत्यू लोकामध्ये समाज संतांची निंदा करेल, म्हणून या कलियुगामध्ये तुम्हाला पावसाळ्यात पावसाची वाट पाहावी लागेल आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस जावा म्हणून देवाकडे साकडं घालावं लागेल. देवा अरे आम्हाला उन्हाळ्यात पाऊस नको रे, आम्हाला पावसाळ्यात पाऊस पाहिजे आहे. या कलियुगामध्ये पावसाळ्यात पाऊस आपल्याला पाहावा लागतो आणि पावसाची वाट पाहावी लागते आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस जावा म्हणून देवाकडे साकडं घालावं लागतं. त्याचं एकच कारण महाराजांनी दिले प्रमाण, समाज या कलियुगामध्ये संतांना त्रास देईल, दुर्जनाचा समाज या कलियुगामध्ये कैवार करेल. आणखी दादा या कलियुगामध्ये या घटना घडतील. काय घडेल या कलियुगामध्ये? आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे. साधु संत को कोई नहीं माने, दुर्जन को बहुमान. आई रे, आई रे, आई रे बेमान दुनिया, आई रे, आई रे बेमान दुनिया. या कलियुगामध्ये माणसं चांगल्या लोकांना दादा त्रास देतील, हे कलियुगाचं भविष्य आहे. मी कीर्तन या कलियुगामध्ये आपण का करावं त्याच्यासाठी बोलतो आहे. या कलियुगामध्ये दादा आपल्याला कीर्तनाची साधनाच प्रेमानं करावी लागणार आहे. कलियुगाचं भविष्य पुढे ऐकून जा, विचारा तुम्ही भागवतकारांना, भागवतकार आपल्याला भागवत कथेमध्ये कलियुगाचं भविष्य सांगतील. अरे धर्म प्रवदितम तपप्रज्वलितम सत्यम च दूरे गताम पृथ्वी मंद फलान साधू सिदंती दुर्जनम प्रभवती प्राय प्रवृत्ती कलिही. या सगळ्या घटना दादा या कलियुगामध्ये घडताना तुम्हाला दिसतील. काय घडेल? धर्म प्रवदितम, धर्माचा प्रचार प्रसार कीर्तनकारांनी कितीही करू द्या, या कलियुगामध्ये समाजाला धर्म लवकर कळणार नाही हो. कशाला म्हणावं धर्म? धारणात धर्म इत्याव धर्मेन विद्रुता प्रजा ही एक धर्माची व्याख्या आहे. चोदना लक्षणोर्थाय धर्माहा ही धर्माची दुसरी व्याख्या आहे. आणखी एक धर्माची व्याख्या मी तुमच्या हातामध्ये देईल, पहा तुम्हाला समजत असेल तर. Recognition on the part of man of some had unseen power has having control of his stealing आणि entitled to obedience, reverence and worship ही सुद्धा दादा धर्माची फार मोठी व्याख्या आहे. समजली तुम्हाला? मलाच नाही कळली तर तुम्हाला कुठून कळेल? बरं, या जरी धर्माच्या व्याख्या समजल्या नसल्या तरी सर्वसामान्यांकरता एक धर्माची व्याख्या मी तुम्हाला सांगेल आणि ती म्हणजे माणसानं माणसाशी माणसासारखं राहावं. दादा हा कलियुगातला फार मोठा धर्म आहे. आपण आपल्या भारत देशाचा धर्म दादा संपूर्ण जगाला शिकवतो ना, जगाला शिकवतो. करा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, करा तो एकची धर्म प्रेम अर्पावे. एकामेकावरती प्रेम करणं दादा हा या कलियुगातील फार मोठा धर्म आहे. मुलानं आई वडिलांवरती प्रेम करावं हा त्याच्या जीवनातला धर्म आहे. शिष्यानं गुरुवरती प्रेम करावं हा त्याच्या जीवनातला धर्म आहे. पत्नीनं पतिराजावरती प्रेम करावं हा तिच्या जीवनातील धर्म आहे. सासूने सुनेवरती प्रेम करावं, सुनेनं सासूवरती प्रेम करावं म्हणजे महाराष्ट्रातलं रॉकेल महाग होणार. एकामेकावरती दादा प्रेम करावं. प्रेम करणं हा आपल्या जीवनातील धर्म आहे. सांगू तुम्हाला, मला असं वाटतंय ज्या रक्तानं आपल्याला जन्म दिला दादा, त्या जन्मदात्या आई वडिलांवरती जर आपण प्रेम करू शकत नसाल, ऐकताय आपण कीर्तन, ज्या रक्तानं आपल्याला जन्म दिला त्या रक्तावर जर आपण प्रेम करू शकत नसाल, मी असं म्हणेल आपल्याच रक्तावर जर आपण प्रेम करू शकत नसाल, जे रक्त दादा स्वतःच्या रक्तावर प्रेम करू शकत नसेल ते रक्त शेजाऱ्यावर काय प्रेम करेल? जे रक्त शेजाऱ्यावर प्रेम करू शकत नाही ते रक्त दादा गावावरती काय प्रेम करेल? जे रक्त गावावर प्रेम करू शकत नाही ते रक्त या धर्मावर, या देशावर आणि या संप्रदायावर दादा काय प्रेम करेल? अरे जे रक्त आपल्या शेजाऱ्यावर प्रेम करत असते, जे रक्त आपल्या गावावर प्रेम करत असते, तेच रक्त जिवंतपणे असंही म्हणत असते. दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए.
हर करो अपना करेंगे हे वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए. आ
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिणाम सप्ताह, मौजे बाहेगव्हाण, तालुका वडवणी, जिल्हा बीड. दिनांक 31 डिसेंबर 2020 ते 6 जानेवारी 2021. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.